अहो, हे घ्या उरलेले दोनशे रुपये.
हां. दोनशे? हजार रुपयातले फक्त दोनशे रुपये उरले? काय केलंच काय?
हां, शेंडे कट केले.
श- शेंडे कट करायचे आठशे रुपये? म्हणजे तुम्हा बायकांचे केस वाढण्यासाठी, नीट होण्यासाठी, सुळसुळीत होण्यासाठी तेल आणलंय, लोशन्स आणले ते वेगळे, शॅम्पू, कंडिशनर आणि काय काय वापरताय ते पैसे वेगळे, आणि कटिंगला आठशे हजार रुपये. अगं तुम्हा बायकांच्या ह्या केसांवर पैसे उडवून उडवून नवऱ्यांचे अर्धे केस उडाले. उगाचच नाही आम्ही चाळीशीत टकले होत. मला वाटतंय नवऱ्याने नोकरी करत करत जोडधंदा म्हणून कटिंग शिकलं ना तरी फक्त स्वतःच्या बायकोचे केस कटिंग करून करून कर्जांचे हप्ते फेडतील ते.
चाललात कुठे? आज सुट्टी ना?
कटिंगला ऍडमिशन घेऊन येतो.
नको देवराया अंत तपा.